यातील एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये म्हणजे काल रात्रीपासूनच विदर्भात देखील पाऊस सुरू झाला आहे, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं. पण राज्यामध्ये आता हे मध्ये तीन दिवस रिमझिम पाऊस पडणार आहे. रिमझिम पाऊस पडत पडतच काय होणार आहे, अचानक थोडा मोठा पाऊस वाढणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हे मध्ये तेवीस तारखेपर्यंत हे पाऊस राहणार आहे रिमझिम स्वरूपाचा. त्याच्यानंतर पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीसपर्यंत परत एकदा पाऊस राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर एवढा जुलै महिना म्हणजे तीस तारख तीस जुलैपर्यंत राज्यामध्ये सगळीकडे पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की समजा जशी उघड भेटेल तसे तुम्ही शेतीचे कामे करून घ्या. हे तुझ्यामध्ये पूर्व विदर्भामध्ये सहा जिल्हे, पश्चिम विदर्भ पाच जिल्हेमध्ये, ह्या पाच जिल्ह्यात बी ह्या तीन दिवसामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. ज्या गावाला पाऊस पडणार नाही तिथं देखील पडणार आहे. त्याच्यानंतर मराठवाड्यात देखील चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर उत्तर महाराष्ट्रामध्ये काय झालं, सिन्नर दौडी या भागाकडे जरा पाऊस कमी आहे, तिथं दोन चार गावाला पाऊस पडलेलाच नाही, म्हणून त्या सिन्नर भागातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो फक्त आजच्या दिवसच वाट बघा, पहाट पहाट म्हणजे सकाळी सकाळी पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात देखील पाऊस चालू राहणार आहे, सातारा सांगलीकडे देखील पाऊस राहणार आहे, सोलापूर सातारा सांगली सोलापूर नगर तिकडे देखील पाऊस राहणार आहे, कोकणात तर जास्त जोर राहणार आहे. आणि सांगायचं झालं तर मुंबईला मात्र जास्त पाऊस पडणार आहे. म्हणजे हे पाऊस हातामध्ये एक पावसाचा मुक्काम आता उत्तर महाराष्ट्राकडे जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे नाशिक जिल्ह्याकडे देखील चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये काही काही भागामध्ये बऱ्याच ठिकाणी आणखीन पाऊस नाही, तर हा पाऊस तिकडे देखील पडणार आहे, म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ सहा जिल्हे, पश्चिम विदर्भ पाच जिल्हे, मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यात, त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडंच ह्या तीन दिवसामध्ये दररोज दोन दोन दिवस एक भाग घेत घेत पाऊस जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.